You can live by your liver असं म्हणतात. अतिशय महत्त्वाचं ऑर्गन म्हणजे लिव्हर. परंतु हेच लिव्हर डॅमेज जेव्हा कोणत्याही वेदनेशिवाय होत असतं, त्यावेळेला खूप उशीर झालेला असतो. सायलेंट आपल्यामध्ये बरीच लक्षणं ही लिव्हर खराब होण्याची जाणवत असतात, परंतु आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. त्यातली महत्त्वाची लक्षणं म्हणजे सतत होणारी ॲसिडिटी किंवा पित्त, तुमचं पोट फुगणे, तोंड कडवट होणे, अचानक होणारी केस गळती, निस्तेज त्वचा, pimples, hormonal imbalance, P M S, premenstrual syndrome, P C O D आणि सतत जाणवणारा थकवा, डार्क कलरची युरिन ही महत्त्वाची लक्षणं आहेत हळूहळू लिव्हर खराब होण्याची. याकडे दुर्लक्ष न करता उत्तम अशी होमिओपॅथिक औषधं घ्या. पहिलं महत्त्वाचं औषध म्हणजे Chelidonium mother tincture, liver detox आणि जॉन्डिससाठी. त्यानंतरचं मदर टिंक्चर म्हणजे Cardus Mar mother tincture, fatty liver आणि अल्कोहोल डॅमेजसाठी महत्त्वाचं असं मदर टिंक्चर. तिसरं महत्त्वाचं औषध म्हणजे नॅट्रम सल्फ सिक्स एक्स, हिपॅटायटिस नंतर झालेलं लिव्हरचं नुकसान भरून काढण्यासाठी लिव्हरला सपोर्टिव्ह मेडिसिन म्हणून नॅट्रम सल्फ सिक्स एक्स आणि लायकोपोडियम टू हंड्रेड. जर तुम्हाला क्रोनिक ॲसिडिटी असेल, गॅस असेल, ब्लोटिंग असेल आणि स्लगिश लिव्हर म्हणजेच तुमचं लिव्हर आळशी झालं असेल, तर ही औषधं तुम्ही घेऊ शकता. औषधं डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि डोससुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्याने घेणं अपेक्षित आहे. प्रॉपर लिव्हर डाएट, लिव्हर खराब न होण्यासाठी काय आहे, याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. लिंकवर क्लिक करा आणि डिटेल व्हिडिओ जरूर पहा. Thank you.